Preview.
Bhandara जिल्ह्याच्या पवनी शहरातील वैनगंगा विद्यालयात दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा व्हॉट्सअप ग्रुपवरून शिक्षकाने मोबाईल क्रमांक घेऊन तिला रात्री अपरात्री व्हॉट्सअप ॲपवरून मेसेज पाठवणे सुरू केले. आपली बोर्डात चांगली ओळखी असून चांगल्या गुणांनी उत्तीर्ण करून देतो, तू माझ्याशी बोलत का नाही, तू मला आवडते अशा प्रकारचे लज्जास्पद मेसेज हा शिक्षक करीत होता. या विद्यार्थिनीने या संदर्भात आपल्या पालकांकडे तक्रार केली होती. हा प्रकार लक्षात आल्यामुळे विद्यार्थिनी शिक्षिकेच्या मेसेजवर प्रतिसाद देत नसायची. हे बघून त्या शिक्षकाने तिच्या मैत्रिणींशी संपर्क साधून तिच्या माध्यमातून तिला मेसेज देण्याचाही प्रयत्न केला. या संदर्भात संबंधित विद्यार्थिनीने पालकांसह पवनी पोलीस स्टेशन गाठून तक्रार केली. यावरून पोलिसांनी भारतीय न्याय संहिता लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर रात्रीला भोजराज दिघोरे वर्गशिक्षकाला अटक करण्यात आली. विद्यार्थिनीचा तसेच संबंधित शिक्षकाचा मोबाईल पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतला आहे. अधिक तपास पवनी पोलीस करीत आहेत.
दिनांक तीन दहा चोवीस रोजी पोलीस स्टेशन पवनी येथे एक पंधरा वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे तक्रार देण्याकरिता. सदर मुलगी ही वैनगंगा शिक्षण संस्था पवनी येथे दहाव्या वर्गामध्ये शिक्षण घेते आणि ती शिक्षण घेत असताना तिच्या शिक्षकांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला होता शिक्षणाच्या संदर्भात माहिती देण्याकरिता. परंतु जो शिक्षक होता त्यांनी सदर मुलीवरती पाळत ठेवून तिचा जो व्हॉट्सअप नंबर होता त्या व्हॉट्सअप नंबरवरती तिच्या मनाला लज्जा वाटेल अशा प्रकारचे मेसेज करून तिचा विनयभंग केलेला आहे. त्यावरून पोलीस स्टेशन पवनी येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपी शिक्षक याला अटक करण्यात आलेली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.